Hi friend, Megha Khillare YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवूया विदर्भ स्पेशल वडे. चला बघ बनवून बघूया. उडदाची डाळ घेतली आहे, साल्टवाली होती, तुम्ही बिल साल्टाची घेऊ शकता, बिन साल्टाचीही घेऊ शकता. बघा अशा प्रकारे धुवून घेतली, रात्रीच फुल घातली होती. डाळीचं सगळं पाणी चाळणीमध्ये टाकून काढून घ्यायचं, कारण की वाटल्याच्या नंतर पातळ नाही झालं पाहिजे, त्याच्यामुळे अशा प्रकारे काढून घ्यायचं. चाळणीमध्ये ठेवायचं पाच दहा मिनटं. हे बघा मी साईडला काढून ठेवलं आहे. तोपर्यंत सामग्री दाखवते. एक मोठा चम्मच जिरे, लसणाच्या सात आठ कळ्या आणि मिरच्या मिक्सरमध्ये टाकून काढून घेऊया. मिरच्या तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, तुम्हाला किती तिखट खाऊची आवड आहे तसं. हे बघा अशा प्रकारे मिक्सरमध्ये काढून घेऊया. आणि हे मिक्स चांगलं होण्यासाठी ह्याच भांड्यामध्ये आपण उडदाची डाळ काढून घेऊया. थोडीशी डाळ ठेवायची, नंतर आपण पेस्टमध्ये टाकायला छान वाटते आणि छान दिसते पण. थोडीशी ठेवली बघा मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. काढले, असा पेस्ट बनवायचा, पण जास्त पतलं नाही झालं, त्याच्यामुळे मोठा कांदा एक बारीक कापून टाकायचा. कढीपत्त्याचे दोन चार पानं कापून टाकायचे. जी आपण डाळ ठेवली होती उडदाची, ती डाळ टाकून घ्यायची. आणि जास्त पातळ नाही होण्यासाठी दो दोन ते तीन चम्मच बेसन टाकायचं. आणि अर्धा चम्मच हळद टाकायची आणि अर्धा चम्मच मिरची पावडर टाकायची. आणि दीड चम्मच मीठ टाकायचं.
चवीपुरतं टाकून द्यायचं तुमच्या हिशोबाने. आणि याला चम्मचनं मिक्स नाही करायचं, हातानं करायचं. हातानं चांगलं मिक्स होते, चम्मचनं एकजीव होत नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हातानं केलं. एक पोळपाट घ्यायचं, त्याच्यावर एक कपडा ठेवायचा, दस्ती वगैरे काही पण तुमच्या यूज करता ते, आणि त्याच्यावर हे पाणी लावून घ्यायचं आपल्याला वडे थापायसाठी. अशा प्रकारे असा गोळा बनवून घ्यायचा पेस्ट. थोड्या वेळाने थोडंसं घट्ट होते ते, छ वडे वळल्या जातात चांगल्या प्रकारे. असं वडे वळून घ्यायचे गोल स्वरूप, गोल नाही तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. असा कपडा एक हाताने उचलायचा आणि दुसऱ्या हातावर वडा काढून घ्यायचा अशा प्रकारे. बघा किती छान प्रकारे निघाला. आणि असाच अलगद आपल्या गरम तेलाच्या कढईमध्ये टाकून घ्यायचा. आणि मी दुसरा बनवून दाखवत आहे. अशा प्रकारे बनवायचा. दुसरा बनवून दाखवत आहे मी. अशा प्रकारे असंच कढईमध्ये टाकून घ्यायचा अशा प्रकारे. बघा छा किती छान प्रकारे बनला. आणि वड्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केले नाही असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन. अशा प्रकारे लाल होऊ द्यायचा. तुम्हाला जास्त क्रिस्पी पाहिजे असला तर जास्त करायचा आणि सॉफ्ट पाहिजे असला तर कमी भाजू द्यायचा आणि क्रिस्पी पाहिजे असेल तर जास्त. हे बघा अशा प्रकारे.